मी रश्मी मोहोळकर, एबी न्यूज मराठीच्या सगळ्या दर्शकांना माझा नमस्कार. आज मी आलेली आहे द्वारकादास श्यामकुमार पंजवानी मार्केट सोलापूर येथे. द्वारकादास श्यामकुमार यांनी आतापर्यंत महिलांसाठी असेल किंवा पुरुषांसाठी असेल उत्तमातल्या उत्तम ऑफर्स आणि उत्तम कपडे आपल्याला दिलेलेच आहेत. पण आता यावेळेस खास दसरा आणि गांधी जयंतीच्या निमित्ताने पुरुषांसाठी त्यांनी भन्नाट ऑफर्स आणलेले आहेत. आतापर्यंत रेमंड मध्ये त्यांनी शर्ट पीस असेल किंवा पॅन्ट पीस असेल, सुटिंग शर्टिंग याच्यामध्ये उत्तम ऑफर्स आणल्या होत्या आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना चांगलाच प्रतिसाद दिला होता. तर आता आपण सियाराम्स मध्ये त्यांनी ऑफर आणलेले आहेत आणि ती ऑफर आज आपण एक्सप्लोर करायला इथे आलेलो आहोत. चला तर मग बघूयात की नक्की काय काय ऑफर्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आतापर्यंत तुम्ही खूप चांगल्या चांगल्या ऑफर्स आपल्या सोलापूरकरांसाठी आणलेल्याच आहेत आणि सोलापूरकरांनी सुद्धा उदंड प्रतिसाद तुम्हाला दिलेला आहे.
बरोबर आहे, राईट आहे,
तर आता रेमंड झाल्यानंतर आता सियाराम्स मध्ये आपण ऑफर घेऊन आलेलो आहोत.
बरोबर आहे.
आता दसरा येतोय, गांधी जयंती आहे, नक्की काय सांगाल, काय ऑफर आहे?
सियाराम मध्ये आपण खास दसऱ्यासाठी ऑफर आणलेले आहे.
हम्म बर
हे बघा, तुम्ही बघू शकते, हे सगळे सियारामचे पेंट पीस आहे.
बर
हे बघा,
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स सुद्धा मला दिसत आहेत आणि फक्त कलर्सच नाही आहेत तर पॅटर्न पण वेगवेगळे आहेत, डिझाईन्स आहेत, त्याच्यावरती डॉटेड आहे.
वेगळे कलर सगळे. हो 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 सियाराम मध्ये त्यांना जे पाहिजे ते घेऊ शकते आणि ते पण आपल्याला भेटणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये चार पॅन्ट.
बर बर चौदाशे नव्याण्णव ला चार पॅन्ट पीस मिळणार.
हा,
बर, आणि सर ह्याची साईज किती असणार आहे, किती आपल्याला मिळणार आहे?
ह्याची साईज असणार आहे एक मीटर पंचवीस सेंटीमीटर.
बर, एक मीटर पंचवीस सेंटीमीटर आपल्याला मिळणार आहे आणि चार मिळणार आहेत.
बरोबर, चार मिळणार आहे.
बर
आणि फक्त ही ऑफर राहणार आहे दोन दिवसासाठी.
बर आणि हा
हा, एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबरला.
बर, म्हणजे फक्त एक आणि दोन ऑक्टोबरला जे इथे ग्राहक येतील तर त्यांना या ऑफरचा लाभ घेता येणार आहे.
बरोबर, हा, हो बरोबर आहे. कापड बघा तुम्ही.
म्हणजे स्टॉक एकदम लिमिटेड आहे, त्यामुळे सोलापूरकरांनी लवकरात लवकर यायचं आहे.
हा बरोबर,
खरंच कापड खूप चांगलं, म्हणजे ओरिजिनल ब्रँड आपण जे म्हणतो
कापड एकदम हे बघा,
खरंय. आणि खूप व्हरायटी.
हे बघा.
आता हा कलर तर आपल्याला खरंच कुठे दिसत नाही असा पटकन, खूप कलर आहेत.
हो, सगळे नवीन नवीन कलर आहे आपल्याकडे. हे बघा कलर तुम्ही अजून पण बघू शकता आपल्याकडे.
हो, म्हणजे हे पण ह्याच्यातलं पण कुठलंही घेऊ शकतात ग्राहक.
हे सगळे, हो, हे सगळे कुठलं पण जे पसंत पडते ते घेऊ शकते.
बर
आणि कलर डिझाईन वेगळे वेगळे आहे सगळ्यामध्ये.
बर
भरपूर तुम्हाला कलर भेटतील, भरपूर डिझाईन भेटतील तुम्हाला.
हा, कुठलेही चार आपण घेऊ शकतो.
कुठले पण चार घेऊ शकते सियाराम मध्ये.
येस येस. आता सर इथे शर्ट पीस पण दिसत आहेत आणि त्याचे तर कलर्स खूपच व्हायब्रंट कलर आहेत. म्हणजे सध्या जे ट्रेंडिंग आहे ऑफिस वेअर म्हणा किंवा कॉलेज वेअर साठी जे मुलं वापरतात किंवा पुरुष वापरतात, तर असे एकदम व्हायब्रंट कलर्स आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्याच्यामध्ये काय ऑफर आणली आहे तुम्ही?
सियाराम मध्ये असं ऑफर आहे, जर तुम्ही चार शर्ट पीस घेतले तर अकराशे नव्याण्णव रुपये मध्ये तुम्हाला चार शर्ट पीस भेटणार आहे.
बर बर अकराशे नव्याण्णव ला चार.
चार शर्ट पीस.
बर, आणि ह्याची पण साईज किती असणार आहे?
हे बघा, एक मीटर साठ सेंटीमीटर, एक एक मीटर साठ सेंटीमीटर आरामशीर शर्ट होते.
एक मीटर साठ सेंटीमीटर. बर बर बर
तेव्हा ह्याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला भरपूर भेटतील. हे बघा,
वा, हे कलर्स खरंच खूप छान आहेत, म्हणजे असं दिसायला पण इतके छान वाटतात आणि शिवल्यानंतर तर अजून छान वाटतील.
हो बरोबर आहे.
आणि ही सुद्धा जी ऑफर असणार आहे शर्टसाठी सुद्धा एक आणि दोन ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित असणार आहे.
हे बघा. हा, एक एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर साठी.
म्हणजे खास गांधी जयंती आणि दसऱ्याच्या निमित्ताने तुम्ही ऑफर आणलेली आहे.
हा, बस बस, बरोबर, राईट आहे.
सर, आता हे तुम्ही शर्ट दाखवले, पॅन्ट दाखवले, पण इथं मला व्हाईट कलर मध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी दिसत आहेत, तर ह्याच्यामध्ये सुद्धा काही ऑफर आहे?
हो, ऑफर आहे ना. हे व्हाईट लिलन आहे.
बर.
हे लिलन मध्ये ऑफर असे आहे, जर तुम्ही दोन पेंट घेतले आणि दोन कुर्ते तर भेटणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये दोन कुर्ते आणि दोन दोन कुर्ते पेंट.
हा. बर. बर. म्हणजे नऊशे नव्याण्णव ला दोन कुर्ते आणि दोन पॅन्ट तुम्हाला मिळणार आहेत.
दोन पॅन्ट.
मग ह्याची साईज किती असणार आहे?
ह्याची साईज असणार आहे, पॅन्टची साईज असणार आहे एक वीस आणि कुर्त्याची साईज असणार आहे दोन मीटर.
बर बर. आणि ही सुद्धा ऑफर असणार आहे एक आणि दोन ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित.
एक आणि दोन ऑक्टोबर पर्यंत.
त्यामुळे लिमिटेड स्टॉक असल्यामुळे सोलापूरकरांनी लवकरात लवकर यायचं आहे.
बरोबर आहे,
सर, तुम्ही आता मला सुटिंग आणि शर्टिंग मध्ये जर ऑफर दाखवली, पण आता रेडीमेड मध्ये काही ऑफर तुम्ही आणली आहे का?
बरोबर आहे.
कारण की पुरुषांना रेडीमेड शर्ट घालायला सुद्धा आवडतात, तर काय ऑफर आणली आहे त्यांच्यासाठी?
रेडीमेड मध्ये आपण हा ऑफर आणलाय.
हम्म.
हे जे शर्ट आहे ते नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये आपण देणार चार शर्ट.
बर.
हे बघा, शर्ट तुम्ही बघू शकते.
बापरे, बर.
हे बघा, चार शर्ट.
नऊशे नव्याण्णव मध्ये चार, आणि कुठलेही चार आपण घेऊ शकतो आपल्या आवडत्या कलर मध्ये, पॅटर्न मध्ये.
हो, कुठले पण चार शर्ट.
आणि आपण हे पण बघू शकतो की आता इथं चेक्स आहे, लाइनिंग आहे, प्लेन आहे, फॉर्मल आहे, कॅज्युअल आहे.
हो, बरोबर आहे. हे बघा शर्ट, हे बघा, सगळे शर्ट आहे याच्यात आणि सगळे डिझाईन आहे.
येस. आणि मग सर ह्याच्यामध्ये साईज काय असणार आहे?
साईज एल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत. हे बघा.
बर. आणि सर आता जी मगाशी आपण जी ऑफर पाहिली सुटिंग शर्टिंग मध्ये, तर ती फक्त एक आणि दोन ऑक्टोबरलाच आहे.
हम्म
तर ह्याच्यामध्ये काय आहे?
बरोबर आहे.
ही सुद्धा दोनच दिवस आहे का कसं?
नाही, ही कंटिन्यू ऑफर राहणार आहे, दिवाळीपर्यंत कंटिन्यू राहणार आहे.
म्हणजे तुम्ही कधीही आलात तर तुम्हाला मिळणार आहे. येस, दिवाळीपर्यंत तुम्ही कधीही आलात तर तुम्हाला नऊशे नव्याण्णव ला चार शर्ट्स इथे मिळणार आहेत.
चार शर्ट. हो, स्टॉक असल्यापर्यंत.
येस, लिमिटेड स्टॉक आहे, त्यामुळे लवकरात लवकर सोलापूरकरांनी इथे यायचं आहे. आपण बघू शकतो की खूप चांगले शर्ट्स, चांगल्या क्वालिटीचे शर्ट्स आपल्याला इथे मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या. दिवाळीपर्यंत ही ऑफर असणार आहे. नऊशे नव्याण्णव मध्ये चार शर्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. सर, तुम्ही ते रेडीमेड शर्ट्स दाखवले, अजून काय काय व्हरायटी तुम्ही सोलापूरकरांसाठी घेऊन आलाय?
बरोबर. आपल्याकडे हे बघा, मान्यवर ब्रँडचे कुर्ते आहे सगळ्या प्रकारचे.
बर बर.
हे बघा, कॉटनचे शर्ट आहे, एकदम ब्रँडेड शर्ट आहे कॉटनचे.
हम्म. बर बर. हा.
त्याच्यानंतर हे बघा, सगळ्या प्रकारची पेंट आहे, अरमानी, फॉर्मल सगळे आहे.
बर, म्हणजे फॉर्मल, कॅज्युअल, अरमानी सगळे पॅन्ट आपल्याला मिळणार आहेत.
हो, आणि हे बघा, अजून जीन्स पण आहे आपल्याकडे, ब्रँडेड जीन्स आहे, सगळ्या प्रकारची जीन्स आहे.
येस. बर. ओके.
हम्म हे बघा, कॉटन जीन्स आहे.
बर, कॉटन जीन्स पण आहे.
हो, हे बघा, कॉटन जीन्स आहे.
ओके.
म्हणजे रेडीमेड मध्ये आपल्याकडे टी शर्ट आहे, जीन्स आहे, सगळ्या प्रकारची व्हेरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे.
हम्म हम्म हम्म. ओके. तर सोलापूरकर लवकरात लवकर द्वारकादास श्यामकुमार पंजवानी मार्केट इथे या. ही जी ऑफर आहे ती फक्त एक आणि दोन ऑक्टोबरलाच असणार आहे. या दोन दिवशीच तुम्हाला या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. तर या ऑफरमध्ये तुम्हाला जे चार शर्ट पीस आहेत तर ते मिळणार आहेत अकराशे नव्याण्णव ला, चार पॅन्ट पीस मिळणार आहेत सियारामचे चौदाशे नव्याण्णव ला आणि लिननचे दोन कुर्ता आणि दोन पॅन्ट पीस मिळणार आहेत नऊशे नव्याण्णव ला. तर लवकरात लवकर इथे या, तुम्हाला ही ऑफर फक्त एक आणि दोन ऑक्टोबरलाच मिळणार आहे. तर दसरा येत आहे, गांधी जयंती येते आणि त्यासोबतच दिवाळी सुद्धा येते. तर या तिन्ही सणांची खरेदी आत्ताच करा, लवकरात लवकर या द्वारकादास श्यामकुमार पंजवानी मार्केट सोलापूर येथे.